भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील नवमीला आपण आहैव नवमी, अविधवा नवमी किंवा आई नवमी साजरी करत असतो. आता बऱ्याच जणांना अशी शंका असते की आमच्या सासूबाई किंवा आमच्या आई आधी वारल्या आणि त्यानंतर सासरे वारले तर आहैव नवमी कशी साजरी करावी? तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपण आहैव नवमीला आवर्जून करायच्या आहेत. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आहैव नवमी कशी साजरी करायची. त्यासाठी आपला व्हिडिओ पूर्ण बघा. आहैव नवमी, अविधवा नवमी, आई नवमी ही तिथी खूप महत्त्वाची मानली जाते. पितृपक्षातील काही तिथींना खूप महत्त्व असते, जसे की पौर्णिमा तिथी, भरणी तिथी, अविधवा नवमी आणि सर्वपित्री अमावस्या. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आहैव नवमी किंवा अविधवा नवमी कोणी साजरी करायची? तर त्याचे उत्तर आहे की ज्या घरातील स्त्री सुवासीन मृत पावली, म्हणजेच आपल्या पतीच्या आधी जी स्त्री मृत पावली त्या स्त्रीची अविधवा नवमी किंवा आहैव नवमी साजरी केली जाते. आता आणखी एक असा प्रश्न पडतो की सुवासीन स्त्रीची तिथी ही नवमीलाच का साजरी केली जाते? तर याचे उत्तर आहे की नवमी ह्या तिथीला शिवतत्व खूप मोठ्या प्रमाणात आकृष्ट झालेले असते. तसेच नवमीला स्त्रीतत्व ही खूप जास्त प्रमाणात जागृत झालेले असते. तर शिवतत्व स्त्रीतत्वाला खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आकृष्टन करून घेते. जेव्हा कुठल्याही कारणाने एखादी सुवासीन स्त्री मृत पावते तेव्हा तिचा संसारात व तिच्या मुलाबाळात जीव अडकलेला असतो. मुलांचे उज्ज्वल भविष्य व मुलांना यशस्वी झालेले तिला बघायचे असते. म्हणूनच आपल्याला आहैव नवमीला तिचं श्राद्ध करायचे असते. तिचा संसारात व मुलाबाळात अडकलेला जीव मुक्त व्हावा व तिचा पुढचा प्रवास सोयीस्कर व्हावा ह्या हेतूने आपल्याला आहैव नवमी साजरी करायची असते.
काही ठिकाणी पत्नी सुवासीन मृत पावली असेल तर आहैव नवमीला तिचे श्राद्ध केले जाते व त्यानंतर जर तिचा पती मृत्यू पावला असेल तर त्याच्या तिथीला त्याचे श्राद्ध केले जाते. तर काही ठिकाणी असेही दिसून येते की स्त्री जरी सुवासीन मृत्यू पावली असेल तरी पतीच्या तिथीला स्त्रीचे आणि पतीचे श्राद्ध केले जाते. आता ही पद्धत गावानुसार किंवा परिस्थितीनुसार वेगवेगळी असू शकते. पण सुवासीन स्त्री जर मृत पावली असेल तर तिचे श्राद्ध नवमीलाच करणे योग्य होय. कारण जर एखादी स्त्री सुवासीन मृत पावली असेल तर तिचे श्राद्ध नवमीलाच केले जाते. कारण प्रत्येक व्यक्तीला आपला आपला मानपान दिला पाहिजे. आता बऱ्याच जणांना असाही प्रश्न पडला असेल क अहिवा नवमी किंवा आई नवमी कशी साजरी करायची? तर ज्या घरातील स्त्री सुहासीन मृत्यू पावली असेल तर तिचे श्राद्ध आपल्याला नवमीलाच करायचे असते. म्हणजेच त्या दिवशी एक सुहासिनीला आपल्या घरी बोलवून तिला जेवू घालायचे असते. तिचा मानपान करायचा असतो. आपल्या यथाशक्ती तिला वस्तू दान करायच्या असतात. यंदा 2025 रोजी 15 सप्टेंबरला आहे आहैव नवमी. आता ज्या घरामध्ये आहैव नवमी साजरी केली जाते त्या घरामध्ये जर आपली सासू सुहासीन मृत पावली असेल तर सुनेने 12 वाजेपर्यंत उपवास करायचा असतो किंवा जोपर्यंत आपण कोणी सुवासीन जेवू घालत नाही तोपर्यंत आपल्याला उपवास करायचा असतो. उपवास म्हणजे काय, तर जोपर्यंत श्राद्धविधी होत नाही किंवा आपण सुवासिनीला जेवू घालत नाही तोपर्यंत आपण अन्नग्रहण करायचे नाही. तसेच नवमीला तुळशीचीही पूजा केली जाते, कारण तुळससुद्धा एक सुवासीन आहे आणि तिलाही नैवेद्य दाखवला जातो. तसेच तुळशीला धूप दिवा लावावे. तसेच सुवासिनीला जेवू घालण्याआधी तर्पणविधी करावे. पण सासूचा तर्पणविधी सुनेला करता येत नाही, तर तो तर्पणविधी मुलाने किंवा नातवाने तसेच नातीने केला तरीही चालतो. मुलगीही तर्पणविधी करू शकते. जसे गाव बदलले की भाषा बदलते, तसेच चालीरीतीही बदलतात.
तुमच्याकडे ज्या चालीरीती परंपरा आहे त्यानुसार तुम्ही नवमी साजरी करू शकता. काही ठिकाणी नवमीला आघारी दिली जात नाही, तर काही ठिकाणी नवमीला आघारी दिली जाते. तर तुमच्याकडे जी परंपरा आहे त्यानुसार तुम्ही नवमीला आघारी देऊ शकता किंवा देऊ नका. तसेच काही ठिकाणी आहैव नवमीला कावळ्याला घास दिला जात नाही, तर काही ठिकाणी कावळ्याला घास दिला जातो. आहैव नवमीला आपल्याला गाईला ताट करायचे आहे. गाईला ताट बनवताना सर्व पदार्थ पुरेशा प्रमाणात घ्यावे. जसे की आपण जर पुरणपोळी बनवली असेल तर 2.5 पुरणपोळ्या गाईला आपल्याला द्यायच्या आहे किंवा जो कुठला स्वयंपाक आपण बनवणार आहे तो पुरेशा प्रमाणात आपल्याला गाईला द्यायचा आहे. तसेच एक नैवेद्य फोटोलाही दाखवला जातो. हे सर्व झाल्यावर आपण सुवासिनीला जेवू घालू शकतो. म्हणजेच सर्वात अगोदर गाईने खाल्ले पाहिजे, त्यानंतर सुवासिनीने खाल्ले पाहिजे व त्यानंतर आपण आपला उपवास सोडू शकतो किंवा घरच्या इतर व्यक्तीने खाल्ले तर चालू शकते. आजच्या धावपळीच्या युगात शहरात सुवासीन मिळणे अवघड आहे. जर सुवासीन मिळत नसेल तर आपण गाईला ताट देऊ शकतो व त्यानंतर आपण ग्रहण करू शकतो. पण जर सुवासीन आपल्या घरी जेवायला आली तर ही खूप चांगली गोष्ट आहे आणि सुवासिनीला आपण यथाशक्ती दान करावे. खूप जास्त नाही तर सुवासिनीचे जे सामान आहे जसे की टिकल्याचं पॉकेट, मेहंदीचा कोन, रुमाल, आरसा, हळदी कुंकू ह्या गोष्टी आपण तिला दान कराव्यात. तसेच ह्या दिवशी काही ठिकाणी सुवासिनीची ओटी भरली जाते. काही ठिकाणी गव्हाने ओटी भरली जाते तर काही ठिकाणी तांदळाने ओटी भरली जाते. तसेच आपल्या यथाशक्तीनुसार आपण सुवासिनीला साडीही दान करू शकतो. आणि जर साडी शक्य नसेल तर आपण खणाने म्हणजेच ब्लाऊज पीस देऊन तिची ओटी भरू शकतो. कारण नवमीला जी सुवासीन आपल्याकडे येते ती आपण आपल्या सासूच्या किंवा आपल्या आईच्या रूपात बोलवत असतो. त्यामुळे त्या सुवासिनीचा योग्य मानपान करणे हे आपले कर्तव्य आहे.
आपल्या यथाशक्तीनुसार आपण त्या दिवशी गोष्टी दान कराव्यात. तुम्हाला आहैव नवमी, अविधवा नवमी म्हणजेच आई नवमीची ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. धन्यवाद.